नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. तर मित्रांनो, कवठ्या महाकाळ तुम्हाला माहीत असेल, धडाकेबाज पिक्चरमध्ये लागच्या महेश कोठारे हे होते आणि त्याच्यामध्ये एक काळा पोशाख घालून तोंडाला मास्क कवटीचं असा कवट्या महाकाळचं कॅरेक्टर होतं आणि त्याचा काही चेहरा कोणा बघितलेला नाही, फक्त त्याचा आवाज आपल्या मनामध्ये सगळ्यांच्या आहे. तर मित्रांनो, त्याचा आवाज काढण्याचा प्रयत्न करतोय मी आज आजच्या व्हिडिओमध्ये. आणि त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये आपण दादा कोंडके आणि आपला निळू भाऊ यांचा आवाज काढलेला आहे गणपतीच्या पिरियडमध्ये. तर तो व्हिडिओ आपला 1K+ झालेला आहे. तर मित्रांनो, तुमचे सगळ्याचे आभार. आणि आज बघा, आपण पुन्हा एकदा कवट्या महाकाळचा आवाज काढतोय. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा आवाज कसा वाटणार आहे ते व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणारच आहे. तर चला बघा, आता मी काय राहिलो आहे, तर ह्याच्यावर थोडंसं बोलतो कवट्याच्या आवाजामध्ये. तर इथं थोडं सावलीला थांबतो. बघा आता,
कवट्याच्या गावामध्ये बाहेरची माणसं येऊन राहतात आणि कवट्याला माहीत नाही कवट्याची माणसं काय करतात. कोण वाजवतंय शिटी, कोण वाजवतंय शिटी, बाटली मला पाहिजे. कवट्याच्या माणसाला मी सांगतो, मला बाटली संध्याकाळपर्यंत पाहिजे. शिवापूर गावाला कवट्याच्या माणसांनी घेरलेलं आहे. शिवापूर गावाच्या बाहेर एक बी बाटली जाता कामा नये.
कसा वाटला आवाज सांगा कवट्या महाकाळचा. तर कोणाकोणाला आठवला लगेच कवठ्या महाकाळ ते पण सांगा कमेंट करून. आणि असेच आपले आवाज आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच आपल्या शेतकरी भावाचे 10K complete होतील तुमच्या आशीर्वादानं. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या आवाजासोबत. तोपर्यंत रामकृष्ण हरी. आणि आपला तो पहिला व्हिडिओ मिमिक्री केलेला दादा कोंडके आणि निळफुल्याचा बघितला असेल तर बघून घ्या.